ठीक आहे, मध्ये आल्यावर मला सांगा, ते मीडियाला थोडंसं.
कशी उद्या मतमोजणीची तयारी झालेली आहे, काय व्यवस्था प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली आहे आणि साधारण निकाल किती वाजेपर्यंत लागेल?
119 विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्या पैठणी क्लस्टर गोडाऊन अंगणगाव या ठिकाणी सकाळी 8 वाजता सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वप्रथम 8 वाजता टपाली मतपत्रिकांची मतमोजणी.
सर, उद्या मतमोजणीच्या ठिकाणी पोलिसांच्या वतीनं काय सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे?
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. या ठिकाणी निवडणूक मतमोजणी होणार आहे. त्या ठिकाणी आपली आधीच 3 स्तरीय सुरक्षा व्यवस्था लावण्यात आलेली आहे. सदर 3 स्तरीय सुरक्षा व्यवस्थेमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी चेकिंग आणि फ्रिस्किंग करणार आहोत. प्रत्येक ठिकाणी आपल्याला DFMD आणि HHMDचा वापर होईल. प्रत्येक जो इथं अलाउड केलेला आहे त्या लोकांना इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस, माचीसची काडीपेटी, तंबाखू, विडी वगैरे अलाउड करण्यात येणार नाही. बाहेरच्या ठिकाणी आपण लोकांना एक रस्ता नाशिककडे जाणारा तो सुरू ठेवणार आहोत. येवल्याकडे जाणारा रोड आपण एकेरी वाहतूक करून बंद करणार आहोत. त्या ठिकाणी सर्व क्राऊड आपली जमा होईल. त्याच ठिकाणी आपल्याकडे जवळपास 15 पोलीस अधिकारी आणि 100 पोलीस अंमलदार हे बंदोबस्तासाठी आपण नेमणार आहोत.